जायला रस्ता नव्हता. किंबहुना नदीमध्ये पूल नसल्यामुळे या गावची वाहतूक त्या गावाला जाताना पावसाळ्यामध्ये किंबहुना 2 केटीवेअरमध्ये पाणी अडलं तर अशा नाल्यामध्ये वाहतूक दळणवळणाची व्यवस्था बंद पडत होती. खरं तर सत्तार साहेब, तुम्ही मला बोलता बोलता म्हटले की आपल्याला खासदार साहेबांनी कामं मंजूर करून दिली, त्यांचे आभार मानावे, परंतु याच्या सूचना हे काम केलं पाहिजे हे सुद्धा आपल्या भागातला जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून आपण ही भूमिका घेतली आणि म्हणून खरं तर या गावाचे कामं मंजूर झाले. मी उलट सत्तार साहेबांना धन्यवाद देईल की आपल्या भागातल्या मंडळीचे कामं करण्यासाठी माणसाचे डोळे कायम उघडे असावे लागतात, म्हणून सत्तार
59,20,000 रुपये इतका आपण 10 मीटरचा जे काही ब्रिज आणि रस्ता तयार केला त्यांनी कोटी 78,97,000 म्हणजे 12 मीटरचा रोड प्लस पूल अशा पद्धतीने त्याला मंजुरी देण्याचं काम आलेलं आहे. भराडी पिरोडा दिडगाव उपळी माणगाव रस्त्यावरील दुसरा पूल शेकडो कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला, त्यांचे मनापासून आपण आभार मानायला पाहिजे. अर्जुन पाटील गाडे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, केशवराव पाटील तायडे मार्केट कमिटीचे सभापती, श्रीराम.